नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. थंडीच्या दिवसात खास खाल्ले जाणारे पौष्टिक आणि चविष्ट meti che ladoo अगदी आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला मग सुरू करूया. Methi ladoo बनवण्यासाठी मी पन्नास ग्राम मेथी घेतली आहे. त्याला चांगली भाजून त्याची पावडर बनवून घेतली आहे. तर याची मी पावडर बनवून याच्यामध्ये तूप घालून रात्रभर मी याला चांगलं भिजवून घेतलं आहे. हे बघा अशी. आता इथे मी कढई घेतली आहे ना, तर आता मी त्याच्यामध्ये खसखस पहिला भाजून घेते. मी तूप वगैरे घालणार नाहीये खसखस भाजताना. खसखस आपण चांगलं असं भाजून घ्यायचं की तो असं तडतड उडाला ना की आपण मग बंद करायचा गॅस. इथे खसखस मी दहा ग्राम घेतला आहे. इथे खसखस चांगला भाजून झाला आहे बघा, असं भाजला पाहिजे खसखस चांगला. आता इथे मी दहा ग्राम हलीम घेतला आहे, तोही भाजून घेते. ते पण तूप नाही घालणार आहे मी, असंच भाजून घेणार आहे. स्लो गॅसवर आपण भाजून घ्यायचं सगळं. हलीम थंडीमध्ये आपण खायचं, हलीमची पेज खायची थंडीमध्ये खूप चांगलं असतं. हे बघा हलीम पण कसा चांगला भाजलाय बघा, आवाज येतोय ना. आता मी एक चमचा तूप घालून घेते. इथे मी शंभर ग्राम सुकं खोबरं बारीक करून घेतलं आहे. याला आपण हलकं भाजून घ्यायचं, जास्त डार्क करायचं नाही, हलकं भाजून घ्यायचं. स्लो गॅसवरच भाजायचं, नाही तर खोबरं आपलं करपतं ना, म्हणून. खोबरं आपण आहे ना असं काळ्या पाटीचं घ्यायचं, खवट वगैरे घ्यायचं नाही, म्हणजे वास येईल ना लाडवांना, मग म्हणून आपण असं काळ्या पाटीचंच घ्यायचं चांगलं खोबरं. दाखवते मी तुम्हाला, जास्त याला डार्क कलर नाही करणार आहे मी, पण आपण भाजून घ्यायचं चांगलं. आणि एकदम असं रवाळ भा-, हे करायचं बारीक, एकदम पिठासारखं नाही करायचं, मिक्सरमध्ये बारीक खोबरं. हे असं आपण एवढाच कलर आणायचा, जास्त डार्क कलर नाही करायचा, नाही तर मग लाडू आपले एकदम असे काळपट होतात ना, म्हणून एवढाच कलर करायचा. आता इथे मी खारीक पावडर घेतली आहे शंभर ग्राम, एकदम मी बारीक करून मिक्सरवर घेतली आहे. त्याला आपण हलका एकदम स्लो गॅस, गॅस बंद करून भाजला ना तरी चालेल, मी स्लो ठेवला एकदम. आपण हलकं हलकं भाजायचं याला, कारण ही जळते ना, म्हणून आपण हलकं हलकं याला भाजून घ्यायचं. आणि एवढी अशी रवाळच बारीक करायची, जास्त बारीक नाही करून घ्यायची, हलकं भाजून घ्यायचं याला आपण, जास्त याला कलर नाही आणायचा आहे, याला हलकं हलकं भाजून घ्यायचं तुपामध्ये जरा. हे बघा आपली खारीक पावडर पण भाजून झाली आहे, याला काही जास्त आपण कलर नाही आणायचा आहे, हे असं थोडंसं हलकं हलकं भाजायचं आहे जास्त. इथे मी तूप घेतलं आहे, छोटे चमचे चार घेतले आहे. आता मी त्याच्यामध्ये इथे शंभर ग्राम काजू घेतला आहे, तो याच्यामध्ये मी फ्राय करून घेते. याला आपण गोल्डन, थोडा हलका हलका गोल्डन कलर आणायचा, जास्त डार्क कलर करायचा नाही. इथे काजू बघा, असा कलर काजूला आपल्या आला पाहिजे. आता मी याच्यामध्येच बदाम घालून घेते. इथे मी शंभर ग्राम बदाम घेतले आहेत, त्यालाही आपण असं तेला म्हणजे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. इथे बदाम पण चांगले फ्राय झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये अक्रोड पण मी शंभर ग्राम घेतले आहे, ते घालून घेते. त्याला पण असं हलका फ्राय करून घ्यायचा आपण, जास्त नाही. आपले अक्रोड पण चांगले फ्राय झाले आहेत. आता मी पंपकिन सीड टाकते. पंपकिन सीड्स ह्याच्यासाठी टाकायचे की थंडीच्या दिवसात आहे ना गरम पदार्थ आपण खायचे असतात ना, मग हे ह्याच्यामध्ये घातलं ना की ह्याला टेस्ट वगैरे छान येते, छान लागतात ते. आता ह्याला मी चांगलं फ्राय करून झालं आहे. पंपकिन सीड पण मी शंभर ग्रामच घेतलं आहे. इथे फ्राय करून झालं आहे. आता मी काढून घेते. आता ह्याला मी मिक्सरमधून बारीक करून पावडर करून घेणार. ते ड्रायफ्रूट फ्राय करून ठेवले होते ना, तर मी याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलं. जास्त याची पावडर करायची नाही, एवढं ठेवायचं, कारण आपण कसं माहिती आहे याला एवढं ठेवलं ना की खायला वगैरे चांगलं लागतं. इथे मी शंभर ग्राम डिंक घेतला आहे, तो पण फ्राय करून घेते. आपण डिंक आहे ना चांगला भाजायचा, आतमध्ये तो एकदम तळला गेला पाहिजे चांगला व्यवस्थित, चांगला फुलतो तो बघा. डिंक आपण आहे ना, आता मी म्हणजे माझी कढई छोटी आहे ना, तर मी थोडा थोडा फ्राय करून घेते. आता इथे डिंक पण चांगला फ्राय करून झाला आहे, याला मी आता थंड करून घेते. इथे डिंक फ्राय करून घेतला आहे ना, तर मी आता त्याला हलकं हलकं बारीक करून घेते, जास्त नाही. इथे खल्लूमध्ये ना मी बारीक करणार आहे आणि बारीक एकदम बारीक नाही करायचं, याला थोडंसं ना आपण खाताना छान तोंडामध्ये असं आला पाहिजे ना, म्हणून जरा बा एवढं मीडियम करायचं आपण, जास्त नाही. दाखवते मी तुम्हाला करून. इथे गव्हाचं पीठ मी एक छोटी वाटी घेतली आहे, त्याला पण मी आता भाजून घेते चांगलं. आता मी आधी असं सुकं भाजून घेते, नंतर मी तूप घालणार आहे याच्यामध्ये. पीठ आहे ना आपण जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आता हे बघा इथे मी पीठ भाजून घेतलंय बघा, याचा कलर चेंज झाला आणि हा असा एवढाच कलर आणायचा याला आपण, जास्त असं डार्क नाही करायचं. आता मी याच्यामध्ये तूप घालून घेते, चार चमचे तूप घालते. हे बघा याला कसा छान कलर आला आहे, एवढा कलर आणायचा. आता मी याच्यामध्येच आहे ना गॅस एकदम स्लो करून आहे ना याच्यामध्ये मी आता गूळ घालून घेते. इथे दीडशे ग्राम मी गूळ घेतला आहे ना, ते पण आता आपण गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचं. आता आपण याचं असं पाक करायचं, स्लो गॅसवरच पाक करायचा, नाहीतर आपला पाक आहे ना एकदम असा त्याचा घट्ट पाक ना एकदम करायचा, हलकं करायचं, याला उकळी पण आणायची नाहीये.
तर हे बघा, आपण असं एवढं हे करून घ्यायचं, याला जास्त पातळ करायचं नाही. आता गॅस बंद करून आहे ना मी हे आपण मेथीचं सगळं हे तयार करून ठेवलं आहे ना त्याच्यामध्ये मी घालून घेते आणि दाखवते तुम्हाला लाडू बनवून. आता इथे सगळं ड्रायफ्रूट वगैरे फ्राय करून मी मिक्सरमधून बारीक बिरीक करून घेऊन आता याच्यामध्ये मी गूळ गरम करून घातला आहे ना, तर आपण याच्यामध्ये हात घालायचा नाही, गरम असतं ना गूळ, मग आपण ह्याला आधी मिक्स करून घेऊया आणि सावकाश. आता इथे मी मेथी मी ठेवली होती ना तुपामध्ये घालून, ती आता मी याच्यामध्ये ॲड करून घेते. आता मी हे सगळं असं मिक्स करून घेते. तर आपण ह्याला आता चांगलं, आता मेथी पावडर टाकली आहे ना आपण, तर आपण ह्याला आता चांगलं मिक्स करायचं. तर गूळ पण कसं थंड झालं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. दाखवते मी तुम्हाला एक लाडू बनवून. Methi ladoo आहे ना मीडियम साईजचे बनवायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे लाडू बनवणार आहे मी, एवढी साईजच ठेवणार आहे. अजून मी तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते. आणि आपण आहे ना थंडीमध्ये methi ladoo कसं पौष्टिक असतं ना, सगळं ड्रायफ्रूट असतं, तर आपण methi ladoo खायचेच खायचे. एक लाडू, अर्ध ग्लास दूध, छान दिवसभर ते कसं असं म्हणजे छान असतं, ते पौष्टिक असतं ना सगळं. हे बघा, दुसरा लाडू पण मी बनवला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले meti che ladoo ready झाले आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, असं एकदम बघा कसं आतमध्ये सगळे ड्रायफ्रूट वगैरे व्यवस्थित दिसत आहेत ना.